नमस्कार मंडळी, आज गणेश चतुर्थीचा दिवस आहे. कसे आहेत सर्व? तर आज आपण चाललो आहे गणपती आणायला आपल्या मामाकडून. तर हे आपण गाडी गेले होते आणि हा आपला मुंबई गोवा हायवे आहे, एन एच सिक्स्टी सिक्स. तर सगळे लोक जमले आणि आपण मामाकडे जायला निघालो. तर हा आपला प्रॉपर हायवे आहे. आम्ही मागे सगळे बसलेलो आणि एक साडेतीन चार किलोमीटरवरती साडेतीन किलोमीटरवरती आपल्या मामाचं घर आहे. तर इथून हायवेने गेल्यानंतर त्यांच्या मामाकडे जायला आपल्या लेफ्ट मारून आतमध्ये जायला लागतं. तर आता आपण पोचलो इथे गाडीतून आणि उरलेले पाच गणपती आहे ना, तिकडून माझ्या तिकडून चुलत मामाकडून आणणार होते आणि आम्ही इकडून मामाकडून आणणार. तर हा गणपती आहे, आपले पूर्ण गणपती बनवले आहेत आणि हे तुम्ही बघू शकता, हे खूप साऱ्या मूर्त्या होत्या तिथे, कारण आपण <clears throat> आधी गेलेलो. तर ही पण मूर्ती खूप सुंदर होती, लालबागच्या राजासारखी. आणि ह्यावरती खूप सारे हे बघा, कमळातली अतिशय सुंदर होती, खूप आवडली होती ती. मी सिलेक्ट करणार होतो पण ऑलरेडी गेल्या होत्या त्या, त्याच्यामुळे आपण जे सिलेक्ट केले होते तीच आपल्याला दादाने दिली. तर हे आतल्या रूममध्ये पण भरपूर साऱ्या मूर्त्या होत्या. तर ही पण एक धोतरवाली खूप सुंदर होती आणि ही साईडची होती, ही पण खूप मूर्ती मोठी आहे आणि ती साडेतीन चार साडेतीन फीटची असेल अंदाजे आणि खूप सुंदर बनवले होते कामं. आणि मग आपला गणपती आपण सिलेक्ट केलेला होता ना, तो खाली उतरवण्यात आला आणि आपण इथे समोर पुढे ठेवला, कारण त्याला अगरबत्ती वगैरे लावून मग आपण घेऊन जातो. तर सगळे आपले चीन तीन गणपती होते ना, ते एक लाईनमध्ये केले आणि मग गणपती उचलून घ्यायला आपण चालू केला.
गणपती बाप्पा,
तर आता इकडून निघालो आपण.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
मग आपले पण तीन ॲड झाले आणि मग त्याच्यानंतर आता एक थोड्याच वेळात पोचणार होतो. तर वरती उतरल्यानंतर आपण खाली आलो, कारण खालीपर्यंत गाडी येत नव्हती ना, त्याच्यामुळे आपल्याला वरती गाडी पार्क करून मग खाली गणपती आपण चालत आणलो. सगळ्यांनी डोक्यावर घेतलं, एकाने फक्त हातावर घेतलं होतं. तर हा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की.